2 दिवसापूर्वी मी एक जवळजवळ 1,36,000, 1,30,000, 1,32,000चा एक लॉस घेतलेला होता. ऑलराईट. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर डेफिनेटली हा वाला व्हिडिओ डेफिनेटली बघून घ्या तुम्ही, ज्यामध्ये मी डिस्क्राईब केलेला आहे की कसा तो लॉस झाला आणि ओव्हरऑल लॉस हा रिकव्हर कसा करणार. ओके. पण या व्हिडिओमध्ये मी आज 2 दिवसानंतर एक लॉस रिकव्हरीचा एक ट्रेड मारलेला आहे. सो लॉस रिकव्हरीचा ट्रेड कसा असला पाहिजे हे प्रॅक्टिकली मला तुम्हाला दाखवायचं आहे. ऑलराईट. सो जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल, जर तुमच्या साईडला तुमचे लॉसेस होत असतील आणि जर तुम्हाला त्या लॉसेसमधून बाहेर यायचं असेल तर कुठल्या टाईपचा ट्रेड आयडियली आपण आयडेंटिफाय केला पाहिजे, त्यामागे टेक्निकल पॅटर्न कसलं असलं पाहिजे. ऑलराईट. हे तुम्हाला महत्वाचे 2 गोष्टी मला या व्हिडिओमध्ये सांगायचे आहेत. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला चॅनल पोहोचवण्यास माझी मदत करा. पहिले माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवा. एक 24 तासाच्या वेळेत तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. टोटली फ्री आहे मराठी भाषिकांसाठी, ज्याला आपण मराठी समजतं त्यांनी जॉईन करू शकता आणि शिकून घेऊ शकतात फ्रीमध्ये शेअर मार्केट माझ्याकडून. मित्रांनो, आज जो ट्रेड मारलेला आहे, ओके, पॉईंट बाय पॉईंट मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पॉईंट बाय पॉईंट मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट. स्टॉकचं काय मी नाव दाखवत नाहीये, स्टॉकची साईडची प्राइस ऍक्शन दाखवत नाहीये, कारण मला तुम्हाला टिप किंवा ऍडवाइस करायचं नाही, पण प्रॉपरली नॉलेज द्यायचं की टेक्निकली सेटअप कसा आपल्याला वाटला पाहिजे. ओके. सर्वात पहिला आता मी जो लॉस केलेला, कारण मला शिकवताना मी काय लॉसेस करतो किंवा मी काय करतो ऍक्शन मध्ये मला शिकायला आवडतात. सो मी जवळजवळ माझ्याकडे एक 21-22 लाखाची ओव्हरऑल होल्डिंग होती, ती सेल करून, ऑलराईट, ती सेल करून 1,32,000चा मी लॉस घेतला याच्यामध्ये. ऑलराईट, सेल करून मी बाहेर पडलो. सर्वात पहिली महत्वाची गोष्ट, ओके, ही जी होल्डिंगची होती, जेव्हा माझं कन्सिस्टंटली प्रॉफिट एकदम वेगाने होत होते, ऑलराईट, माझे व्हेरीफाईड पिनलचं लिंक आणि सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ऑलराईट, इकडे तुम्ही चेकआउट करू शकता सगळं व्हेरीफाईड पिनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, परत सांगतोय. सो जेव्हा हे लॉसेस झाले तेव्हा हे मेनली जी होल्डिंग होती ही सगळी स्मॉल कॅपमध्ये होती, स्मॉल कॅप शेअर्समध्ये होते, ज्यांची मार्केट कॅप 20,000 कोटी किंवा 10,000 कोटीच्या खालची असेल ते त्यांच्यामध्ये होते. लॉसेस झाले स्मॉल कॅपमध्ये, पण ह्याचा अर्थ मी लॉसेस रिकव्हरीसाठी मी परत स्मॉल कॅपमध्ये हात घालणार नाही. आयडली मला जर ट्रेड भेटला तर मी बघणार की मला हे जर लॉसेस रिकव्हर करायचे असतील, हे लॉसेस रिकव्हर करण्यासाठी मी म्हणणार की मला एक लार्ज कॅप शोधायला लागणार.
लार्ज कॅप का? कारण एकतर तो चालणार स्लोली, ओके, ते चांगली गोष्ट नाहीये, पण एक म्हणजे आरामात वर पण जाणार हळू, खाली पण जाणार हळू. सेकंड गोष्ट म्हणजे लार्ज कॅप शेअर्समध्ये चांगली झोप येते. कारण शेअर मार्केटमधले मेन हेच आहे, बिझनेस कसला आहे शेअर मार्केटचा, नॉलेजचा नुसता नाही, सर्वात महत्वाचं ट्रेडिंग सायकोलॉजीच आहे. सायकोलॉजिकली जर मी माझं डोकं शांत ठेवेन आफ्टर 1,32,000च्या लॉस नंतर, तरच मला पैसा बनणार आहे, तरच मला ह्याच्यामधनं लॉस रिकव्हरी होणार आहे. ओके, सो पहिली महत्वाची गोष्ट, जर स्मॉल कॅप आणि नॉर्मल लोक स्मॉल आणि मायक्रोमध्ये लोक पेनी स्टॉक्समध्ये लोक ट्रेड करतात, पण समजा तुम्ही मायक्रो आणि स्मॉलमध्ये लॉसेस घेतलेले असतील तर स्विंग ट्रेडिंगमध्ये लॉस रिकव्हरीसाठी एका हायर लेवलच्या लार्ज कॅप किंवा ॲटलीस्ट एक मिड कॅप पासून सुरुवात करायची. Alright, so in this case मी एका लार्ज कॅप शेअरमध्ये ट्रेड घेतलाय. कॅपिटल किती लावलंय? इन this केस मी आता कॅपिटल लावलेलं आहे 7.5 लाख रुपयाचं. ओके, 7.5 लाख रुपयाचं कॅपिटल लावलेलं आहे. सो एक तृतीयांश 21 लाखावरती हा लॉस घेतला, पण आता रिकव्हरी करताना मी 1/3 कॅपिटल लावले आहे. मी ऍक्च्युअली प्रिव्हियस व्हिडिओमध्ये 1/10 सांगितलेलं, पण तुमच्या हिशोबाने तुम्ही तुमचं मॅनेज करू शकता. पण मी आयडियली 1/3नी मला करायला काही प्रॉब्लेम नाही असं वाटतंय, म्हणून 1.75 लाख रुपीज ते एका शेअरमध्ये लावलेले आहेत. ओके, सो परत महत्वाचं पण आहे, कॅपिटल रिड्यूस करून मी काम करतोय. सो हे दोन महत्वाचे पॉइंट्स. पहिला पॉइंट काय आहे की स्टॉकचं कॅप चेंज करा. स्मॉल कॅप असेल आधी करत होता तर लार्ज कॅपमध्ये जावा. कॅपिटल इनिशियली जास्त असेल तर कॅपिटल कमी करून काम करा. ह्या दोन स्टेप्स केल्या ना, सायकोलॉजिकली एवढं बळ भेटतं की हा स्टॉक तुम्हाला पैसा देऊन जाणार म्हणजे जाणार, प्रॉफिट करून जाणार म्हणजे जाणार. आता ह्याच्यावरती माझी एक्सपेक्टेशन मी रिअलिस्टिक ठेवलेली आहे. ओके, एक्सपेक्टेशन मी काय ठेवलेली आहे की हा जो ट्रेड आहे ह्या ट्रेडमधनं मला एक 5 ते 10% जरी भेटले, म्हणजे जवळजवळ ह्याच्यामध्ये जर मला ह्या ट्रेडवरती 35,000 ते 70,000 रुपये ते 80,000 रुपये जरी भेटले, ऑलराईट, तरी पण मी या शेअरमधनं प्रॉफिट बुक करून बाहेर पडेन. मी पूर्णच्या पूर्ण 1,32,000ला टार्गेट करत नाहीये, मी मिनिमम 35,000ला तरी टार्गेट करणार. 5% अप 5% डाऊन त्या हिशोबाने चालेल. 35 फुल एकदम हा कॅपिटल माझा रिकवर करायचा माझा गोलच नसणार आहे. मी क्लिअरली डिफाईन केलेलं आहे की मला ह्याला तुकड्या तुकड्यामध्ये रिकवर करायचं आहे. ट्रेड लेवलवरती जर मी बोलायला गेलो तर तुकड्या तुकड्याने मी रिकवर करणार आहे. हा तिसरा महत्वाचा रूल आहे लॉस रिकव्हरीचा. Okay, rule number 1 cap change, rule number 2 amount less, rule number 3 तुकडे तुकडा प्रॉफिट.
ह्या गोष्टी केल्या की तुमचा सेटअप रेडी झालेला आहे तुमचा ट्रेड घ्यायला. ओके, हे कॅल्क्युलेशन्स केल्यावरती आता याच्यानंतर आपल्याला स्टॉक आपला शोधायचा. स्टॉक शोधताना परत अजून महत्वाचा rule number 4. Okay, rule number 4 काय आहे याच्यामध्ये? तर रूल नंबर 4 मध्ये असं आहे, आपण ट्रेड करताना दोन प्रकारे ट्रेड करतो. एक तर आपण ब्रेकआउट ट्रेड करतो आणि काय पडत्या मार्केटमध्ये ट्रेड करतो, फॉलिंग मार्केटमध्ये ट्रेड करतो. तर इन this केस माझा गोल असा असणार आहे की बाबा मला जर याच्यामध्ये ह्या शेअरमध्ये जर मला काम करायचं असेल, ओके, तर इन this केस मी असा शेअर बघणार जो पडलेला आहे पहिला तर. ओके, वरून खाली पडलेला आहे. ओके, याला जरा नीट इथे घेतो, पेंट का होत नाहीये. सो वरून इकडनं ह्या लेवलवरनं हा खाली असा पडत आलेला आहे. पडून झाल्यावरती एक बॉटम क्रिएशन ऑलरेडी झालेलं आहे. बॉटम क्रिएशन नंतर वर गेलेला आहे, वर गेल्यावरती परत खाली आलेला आहे आणि इकडे एक हायर बॉटम लागलेला आहे. ओके, बॉटम हायर बॉटम लागलेला आहे. आता हायर बॉटम लागल्यावरती एक तर मी इकडेही क्रिएट करू शकतो शेअर, ट्रेड घेऊ शकतो शेअर, पण मी इकडे पण फर्दर चेक करणार की काय बाबा इकडे काय चॅनल पट्टी आणि इकडे हा जो रिसेंट याच्यामधला याची चॅनल पट्टी तुटली आहे की नाही. तर येस, तर मी म्हणणार की चॅनल पट्टी पण तुटलेली आहे. So double bottom creation, further channel पट्टी पण ब्रेकआउट. आणि इव्हन फॉर that matter आजच्या सेशनमध्ये अजून सेशन चालू आहे जे व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, पण समवॉट ह्या लेवलच्या वरती डार्वास बॉक्समधून पण बाहेर पडतोय का हे पण मी चेकआउट करतोय. फर्दर ॲडिशनली व्हॉल्यूम कन्फर्मेशन पण खाली मला दिसतंय की व्हॉल्यूमचा बार ही वाढतोय. सो ट्रेड घेताना मी आयडियली पळता शेअर नाही घेणार, जो ब्रेकआउट्स मारतोय एकदम तसं नाही घेणार. जो पडलाय, पडून बॉटम डबल बॉटमचं कन्फर्मेशन दिलेलं आहे, डबल बॉटमचे कन्फर्मेशन नंतर ब्रेकआउटचं चॅनल पट्टीच्या ब्रेकआउटचं कन्फर्मेशन देतोय, त्या शेअरमध्येच मी जाणार, कारण हा ऑलरेडी पडलेला आहे. पडून झाल्यावरती मार्केटच्या दिशेने स्टॉक वरच्या दिशेने चालायला लागलेला आहे. तर हा पॉईंट नंबर 4 आहे जिकडे तुम्हाला समजायचं आहे की आपल्याला मार्केटमध्ये करायचं काय, शेअरमध्ये कसल्या टाईपच्या शेअरमध्ये एंट्री मारायची, टेक्निकल सेटअप. ओके, तर प्रत्येक वेळी हाच टेक्निकल सेटअप एक्झॅक्टली असं फॉलो करत नाही, पण हा वन ऑफ the simplest आणि kind of high probability setup आहे, म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय. ऑलराईट, एनिवेज हा ट्रेड कंप्लीट झाल्यावरती हा व्हिडिओचा रेफरन्स घेऊन मी तो नेक्स्ट व्हिडिओ बनवेनच तुमच्यासाठी. तेव्हा तुम्ही हा प्रिव्हियस व्हिडिओ तेव्हा जो व्हिडिओ बघाल तर दोन्ही तुम्हाला आयडिया येऊन जाईल. ऑलराईट, आणि ही कल्पना ओव्हरऑल कशी वाटते तेही तुम्ही सांगा मला. ऑलराईट, फर्दर ॲडिशनली परत एक ॲडिशनल गोष्ट सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्हाला माझ्यासमोर बसून ओके एका प्रायव्हेट क्लासरूमच्या फॉर्मॅटमध्ये जिकडे फक्त एक 13 ते 14 लोक असतील, 14 लोकांची बॅच मॅक्सिमम असणार आहे. ओके, सध्या मी हा पहिला क्लासरूमचा माझी एक ऑफरिंग आणतोय. पुढे जर अजूनही इझियर लोकांना ॲक्सेसेबल ऑफरिंग्स पण असतील, म्हणजे प्राईस वाईज हा जरा आहे, ज्यांचा पोर्टफोलिओ जरा मोठा असेल, ओके, अमाऊंट वाईज, त्यांच्यासाठी हा बॅच एकदम व्यवस्थित राहणार आहे.
जर तुम्हाला ह्याला जॉईन करायचं असेल तर क्लासरूम हा शब्द WhatsApp करायचा आहे माझ्या टीमला. ऑलराईट, कुठल्या नंबरवरती? खाली जो नंबर दिसतोय 8452935252 वरती, 8452935252 वरती WhatsApp करा. क्लासरूम हा शब्द, माझी टीम तुम्हाला डिटेल्स पाठवेल. ऑलराईट, परत तुम्हाला प्राइसिंग पाठवेल. ओके, डिस्काउंटेड प्राइसिंग पण पाठवेल डेट्सप्रमाणे जे काय असेल ते. तुम्हाला जेव्हा योग्य वाटतंय तेव्हा जॉईन करा, कारण मला माहिती आहे की हा जो क्लासरूम आहे हा स्पेसिफिकली त्या लोकांसाठी आहे ज्यांचे पोर्टफोलिओ मोठे आहेत, सर्वांसाठी नाही आहे. परत सांगतो, ज्यांचे पोर्टफोलिओज मोठे आहेत त्यांच्यासाठी हा क्लासरूम आहे, त्यांच्यासाठी हा स्विंग ट्रेडिंगचा ओव्हरऑल क्लासरूम असणार आहे. ऑलराईट, पण आपले जे बेसिक लेवलपासून आणि इन्व्हेस्टिंगचे जे आहे ते मी लवकरच क्लासरूम तेही तुमच्यासाठी आणणार. त्याला क्लासरूम म्हणणार नाही, त्यांना मी इन्व्हेस्टमेंट समिट असं म्हणणार आहे. ओके, पण ते इन्व्हेस्टमेंट समिट्स आणि जेव्हा पण असतील तेव्हा तुम्हाला ते पुढे मी अनाऊन्स करेन. ऑलराईट, ते जेव्हा होईल तेव्हा. ऑलराईट, पण हा झाला ओव्हरऑल आपला सेटअप. आणि पाचवा पॉईंट महत्वाचं, फायनल पाचवा महत्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला हे करायचं आहे की आपल्याला बघायचं आहे की मार्केटची दिशा काय, निफ्टी इंडेक्स मार्केटची दिशा काय. ऑलराईट, सो इकडे मला जर दिसतंय, हे का उघडत नाहीये, निफ्टीचा जर आपण चार्ट बघितला तर आज निफ्टी ओके, हा मेनली काय झालेलं होतं कालच्या सेशनमध्ये. ऑलराईट, माझं लॉजिक हे होतं की मार्केट हे सस्टेन होत नाहीये. इकडे एक पिन बार फॉर्मेशन बनलेली आहे आणि पिन बार डार्वास बॉक्सच्या बाहेर जाऊन एकदा येऊन आलेली आहे, मे बी इकडं रिव्हर्सल येईल. पण आजच्या सेशनमध्ये क्लिअरली दिसतंय की मार्केटने ह्या पिन बारला निगेट केलेला आहे आणि निगेट करून हा पिन बारच्या वरती एक मोठी स्ट्रॉंग कॅन्डलची फॉर्मेशन बनलेली आहे. म्हणजे दाखवतोय की ही जी कन्सॉलिडेशन झालेली आहे मार्केटमध्ये, या कन्सॉलिडेशनला संपून मार्केट म्हणतोय की मी आता वर जायला रेडी झालेला आहे, वरच्या दिशेने जायला रेडी झालेला आहे. सो त्यामुळे पाचवा नंबर पॉईंट, जर मार्केटची दिशा पॉझिटिव्ह असेल आणि मार्केट एक फ्रेश ब्रेकआउट देत असेल किंवा फ्रेश रिव्हर्सल देत असेल अपसाईडला, तर तो एक परफेक्ट पॉईंट असणार आहे एका ट्रेडमध्ये एंट्री मारण्यासाठी, स्पेसिफिकली एक जर लॉस रिकव्हरी ट्रेडच्या हिशोबाने गेलो तर. ऑलराईट, सो असे हे 5 पॉईंट्स आहेत. परत मी रिकॅप करतो तुमच्यासाठी. पॉईंट नंबर 1, स्मॉल कॅपमध्ये ट्रेड केलेला असेल तर लार्ज कॅपमध्ये आपण रिकव्हरीसाठी जायचं, लार्ज कॅपच्या शेअर्समध्ये. पॉईंट नंबर 2, कॅपिटल जो पण वापरला असेल त्याच्यापेक्षा कमी कॅपिटल नेक्स्ट ट्रेडवरती राहायला पाहिजे. पॉईंट नंबर 3, पूर्णच्या पूर्ण लॉस रिकव्हर करण्याच्या हिशोबाने काम करायचं नाहीये, थोडे थोडे तुकड्या तुकड्यांनी आपल्याला लॉस रिकव्हर करायचं आहे, ते रिअलिस्टिक टार्गेट सेट करूनच काम करायचं आहे. पॉईंट नंबर 4, टेक्निकल सेटअप जो मी तुम्हाला ऑलरेडी शेअरवरती एक्सप्लेन केलेला होता. ऑलराईट, पॉईंट नंबर 4, जो टेक्निकल सेटअप जो मी एक्सप्लेन केलेला होता शेअरवरचा, एक्झॅक्टली तो सेटअपच आपल्याला वापरायचा आहे, दुसरे काही सेटअप वापरायचे नाही आहेत. Alright, so in this case हा बघू शकतो, आता इकडचं उडालं सगळं ड्रॉइंग, पण हा जो डबल बॉटम फॉर्मेशन नंतर चॅनल पट्टी ब्रेकआउटवाला तो वापरायचा आहे. आणि फायनली महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्याला चेक करायचं आहे की निफ्टी ट्रेंडिंग आहे की नाही. निफ्टीमध्ये जर असं काही चार्ट बनतोय तर निफ्टीमध्ये ॲडिशनल आपल्याला कन्फर्मेशन भेटते, मार्केट आपल्या दिशेने चाललंय तर 10 पैकी 8 शेअर निफ्टीला फॉलो करणार आहे. ऑलराईट, सो मित्रांनो बघूया आपण कसा आपला हा ओव्हरऑल हा ट्रेड बनतोय. ओके, हा ट्रेड कसा कंप्लीट होतोय हे आपण बघून घेऊया नंतर. पण सध्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, स्टेप बाय स्टेप जे ब्रेक करून तुम्हाला सांगितलेलं आहे ते जर तुम्हाला आवडलेलं असेल तर डेफिनेटली व्हिडिओला लाईक करा, मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास माझी प्रयत्न करा. ओके, मदत करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याला पण शेअर मार्केट फ्रीमध्ये जॉईन करायला शिकायचं असेल तर आपली फ्री वेबिनार सिरीजची बॅचची लिंक इकडे दिलेली आहे, ऑफर काय दिली, चेकआउट करून जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.